नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
काडलो काडलो काडलो, सांगच्या पयलीं काडलो.
नमस्कार, स्वागतम, शुभ स्वागतम. आपल्या गोवा राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय श्री नीळकंठ हळर्णकर यांचे सभामंडपामध्ये नुकतेच आगमन झालेले आहे. मी सर्वांना विनंती करते की टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचे त्यांनी स्वागत करावे.
स्वागत खंयचें करताय स्वातंत्र्य दिना?
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण व ध्वजवंदन करावे.
गार्ड, राष्ट्र सैल्यूट, सलामी शस्त्र.
बोला काय ते बरं.
जय हिंद श्रीमान. परेड आपके निरीक्षण के लिए हाजिर है. आगे के लिए आदेश. गार्ड, दाहिने चलेगा, दाहिने मुड़. गार्ड, बाएं से तेज चल.
गिरी उन्नत झाले, उदरीस उधाण आले. गंगा कृष्णा कावेरी जलबंध मुक्त झाले. गिरी गिरी उन्नत झाले, उदरीस उधाण आले. गंगा कृष्णा कावेरी जलबंध मुक्त झाले. सुखमय नवयुग आले, तिमिर सरुनी हे रविकर दिसले. सुखमय नवयुग आले, तिमिर सरुनी हे रविकर दिसले. गिरी गिरी उन्नत झाले, उदरीस उधाण आले. गंगा कृष्णा कावेरी जलबंध मुक्त झाले. ग प म ध प म ग रे म ग रे म ग रे सा नि सा रे नि सा रे ग सा सा रे म प ध.
तालुक्याचे आमदार श्री प्रवीण आर्लेकर यांना व्यासपीठावर आसनस्थ करावे व स्वतःही आसन ग्रहण. आज इथे आवर्जून उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक करते की त्यांनी मंचावर येऊन आसनस्थ व्हावे. मी पेडणे तालुक्याचे संयुक्त मामलेदार श्री प्रवीण गावस सरुनी गेली राख पारतंत्र्याची अन मंगलमय पहाट झाली, येऊन आसनस्थ व्हावे.
स्वातंत्र्य दिनाच्या तुमकां पयलीं सगळ्यांक पंदरा ऑगस्ट आमकां भारतीयांक खूब आनंदाचो आनी अभिमानाचो दीस आहा. भारत सुमारे दोनशी वर्सां गुलामी नदरेन बांदलो गेलो आनी भारतीय जवळ जवळ एक हजार पांचशे वर्साचो संघर्शाचो इतिहास रचलेलो देश आमचे सांस्कृतीक आमकां निडर केले. वर्सां लागली पूण निरंतर वैचारीक आमची संस्कृत धर्मनिरपेक्षा, नागरीक समानता, काय स्वतंत्र मेळपाची जिद्द, त्याग, अत्याचारक ना भिवपी आनी बलिदान दिवपाक तत्पर अशा सगळ्या गुणांनी भरलेले भारतीय जनते जनतेक इंग्रजांक न भिता फुडें गेले. स्वतंत्र सैनीक जिवाचें बलिदान दिलो, आंदोलन केलें आनी आमकां भाग्य उजळलें आमचें. आमी तेज्या मुळे आमकां स्वतंत्र गावलें. आयज भारताचे विकास आनी वृद्धीते वृद्धीची पावलां फुडें चलता. अंतरिक्ष संशोधन, विज्ञान, आरोग्य, रेल, रोड्स नेटवर्क सारक्या क्षेत्रांत भारतान उंच झेप घेतली. आमच्या प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजीच्या सक्षम नेतृत्वान सखोल आनी भारतवासियांक दाखोवन आयज विश्वभर भारताचे नव्या रुपान वळख जाल्या. म्हाका गर्व दिसता सांगपाक की गोंय सरकारचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या गतिमान नेतृत्वान सखोल आपल्या प्रामाणीक प्रयत्नान गोंयकारांक राहणीमानाचो दर्जो वाडोवपाचो काम करता. गोंयकारांक जिवन सुखदायक जावचें म्हणून प्रयत्न करतात. आयज आमचे डबल इंजीन सरकार, केंद्र सरकार आनी गोंय राज्याचें सरकार हर एक क्षेत्रान न आपले चड चडान चड प्रयत्न केले, जशे टुरिजम, हेल्थ, शिक्षण, इंडस्ट्रीज, कृषी क्षेत्र, नुस्तें क्षेत्र, पशुपालन आनी पायाभूत सुविधा गोंय राज्याक दिवपाक प्रयत्न करता. प्रेमळ भावानो भयणीनो, तशेंच तुमी पळयलां आसतलें की गेल्या विधानसभेक जे गोंयच्या लोकांक घरा खातीर जावं आपल्या रावत्या घरा खातीर जेका त्रास सोंसचे पडटाले तेज्या खातीर जवळ जवळ ह्या अधिवेशनाक तीन बिलां जे जास्तीत जास्त लोकांक भेटसार ती पास केल्ले आहा. पयलें बील जें आहा की गव्हर्मेंट लँडान किंवा ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम जांकां एकुणीशे पंच्यात्तरान दिल्ले आहा, जे खंय तरी परिस्थिती कोणी दुसऱ्या कडेन दिल्ले आहा जावं ती एन्क्रोचमेंट दिल्ले आहा जावं सेरे नाक्याक दिल्ले आहा, आयज तेंच्या नांवार ना जावपाक खुबशे अडचणी येताल्यो. ह्यो सगळ्यो दूर करपा खातीर आनी सूख गावपा खातीर हेचेर तडजोड करून बिलां पास केल्लें आहा. दुसरें म्हणजे जे कोमुनिदाद कोमुनिदाद लँडान, म्हाका दिसता पेडण्यान चड ना पूण आमच्या बार्देसान आसूं किंवा बाकी इतर भागान जे कोमुनिदादीन पन्नास वर्सां वीस वर्सांची घरां बांदलेलीं आहा हिवूय रेगुलर जाल्ली ना आनी ही रेगुलर जावपाकूय गव्हर्मेंटान दुसरें बील पास केल्लें आहा. आनी तिसरें बील जें आहा की स्वताच्या जमनीन स्वताच्या पुर्वजांच्या जमनीन घर बांदलेलें आनी तें रेगुलरायज ना जाल्लें, हें जावपा खातीर सरकारान तेवूय बील पास केल्लें आहा की पंचायत लेवलाक संयशी स्क्वेअर मिटर पासून रेगुलरायज करप.
शहरी भागान अर्बनाजान एक हजार पासून करप. त्याच बरोबर आनी एक मोठे स्टेप घेतलो म्हणजे फॅक्टरी अँड बॉयलर्स डिपार्टमेंटान ज्या इंडस्ट्रीक धा कामगार आसले आनी तांकां खुबशे कायद्याचे हितून रावचें पडटालें, आयज सरकारान तांकां वीस कामगार दवरचे दिले. तशेंच वीस ज्या फॅक्टरीन कामगार आहात तांकां चाळीस कामगार दवरपाचें परमिशन दिलें. आनी तेज्या बरोबरूच महिलांचो वर्ग आहा, हेंकां खंय तरी रातपाळीक जावं साता उपरांत काम करपाक खंय बंधन आसतालें. हें बंधन ना येवपा खातीर तांकांय सुविधा दिल्ली आहा. पूण त्या महिलाचे जावं लेडिसाचे पूर्ण जबाबदारी त्या आस्थापनाची आसतली, त्या इंडस्ट्रियलिस्टाची आसतली, जेणे करून बेकारी खूब प्रमाणान कमी जातली म्हणून. त्याच बरोबर तुमी पळयता आसतले की आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत प्रत्येक आठ दीस आसूं की पंदरा दीस आसूं जावं बरोबर एक दोन दीस आसूं, एक एक जे अंत्योदया पर्यंत काम करपाक, ज्या प्रत्येक शेवटच्या बॉर्डरीच्या घरा पर्यंत सरकार फायदो गावपाक, बऱ्यांचे बरें एड्युकेशन दिवपाक आनी सगळे लोक म्हणजे सगळे आमचे नागरीक सक्षम जावप, स्कील जावप आनी जास्तीत जास्त स्वताच्या पांयार उबे रावन जास्तीत जास्त बरें आपलें जिवन जगोवपाक हेजे प्रयत्न करता. शेवट सांगता आसतना आमचो राष्ट्रगीत आनी राष्ट्रध्वज गर्व आनी अभिमानान जगपाची ताकद दिल्या. ही ताकद ज्याच्या संघर्शान आमकां गावली तोच मान राखपा खातीर जाल्यार आमकां सगळ्यांक वांगडा घेवन एकवटीन युनायट जावन, युनायट रावन आमकां वचपाक जाय. जशेंच आमी हें स्वतंत्र मेळ्ळां, जशें स्वतंत्र पयलीं आमकां चवदा दीस चवदा तारखेक पार्टिशन हॉरर फेस करचें पडलां, हो सगळो अनुभव घेवन आनी ह्या स्वातंत्र्याचो योग्य तरेन जे आमच्या फ्रिडम फायटरांनी आमकां दिला तेन्ना हें सगळें आमी युनायट जावपाक जाय, देश बलवंत करपाक जाय आनी प्रत्येक नागरीक सुखी आसपाक जाय. इतलें सांगून तुमकां सगळ्यांक देव बरें करूं.
फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.